महापालिकेच्या स्थायी समितीचे सदस्य 100 कोटींच्या निविदा प्रक्रियेत गुंतल्याने महापालिकेचा सन 2019-20चा अर्थसंकल्प अद्याप स्थायी समितीने तयार केला नाही. शिवाय आता पुढच्या आठवड्यात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे मनपाचा अर्थसंकल्प आता आचारसंहितेमुळे लटकणार आहे. आचारसंहिता शिथिल झाल्यानंतर स्थायी समिती अर्थसंकल्प तयार करून महासभेला सादर करण्याची शक्यता आहे. मनपा प्रशासनाने सन 2019-20चा 750 कोटींचा अर्थसंकल्प तयार करून आयुक्तांनी स्थायी समितीचे सभापती अजिंक्य पाटील यांच्याकडे सादर केला होता. स्थायीने या अर्थसंकल्पाला मान्यता दिली. प्रशासनाने अर्थसंकल्प सादर करून 10 दिवस झाले तरी देखील स्थायी समिती सभापती व सदस्यांनी अद्याप या अर्थसंकल्पावर विचारविनिमय केला नाही. महापालिकेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नगरोत्थान योजनेतून 100 कोटींचा निधी मंजूर केला आहे. या कामांच्या निविदा प्रक्रिया सुरू करण्यासाठी स्थायी समितीचे सभापती व प्रशासनाने गतीने काम सुरू आहे. त्यामुळे अर्थसंकल्पावर अद्याप स्थायी समिती सदस्यांनी चर्चाच केलेली नाही. स्थायी समितीने अर्थसंकल्प तयार करून 31 मार्च पूर्वी महासभेत महापौरांकडे सादर करणे बंधनकारक असते. मात्र या मुदतीत आता अर्थसंकल्प तयार करणे शक्य नाही. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता 7 किंवा 8 मार्चला लागण्याची शक्यता आहे. रविवार व सोमवार 2 दिवस शासकीय सुट्टी आहे. त्यामुळे विशेष महासभा जरी घ्यायची झाली तरी 3 दिवसांचा कालावधी आवश्यक असतो. मात्र हा कालावधी आता शिल्लक राहिलेला नसल्याने विशेष महासभा होणार नाही. त्यामुळे महापालिकेचा अर्थसंकल्प लोकसभा आचारसंहितेमुळे लटकणार आहे. विद्युत महावितरण विभागाच्या अनागोंदी कारभाराचा फटका हा नेहमीच अनेकांना बसत असतो. मात्र विजेचे कनेक्शन सुरू होण्याआधीच तब्बल 4000चे बिल आल्याने sangli जिल्ह्यातील येलूर येथील एका शेतकऱ्याला मोठा शॉक लागला आहे. येलूर येथील जालिंदर श्रीपती गायकवाड यांनी कुंडलवाडी रोडला लागून असलेल्या गट नंबर 390 मधील शेतातील विहिरीवर 3 HP शेतीपंपासाठी नवीन कनेक्शन मिळण्यासाठी डिसेंबर 2018 रोजी येलूर येथील विद्युत पुरवठा ऑफिसरला रीतसर अर्ज भरून मागणी केली होती. त्यांना वीज कनेक्शन मंजूर होऊन मीटर आणून टेस्टिंगला पाठवण्यास सांगितले होते. त्याचप्रमाणे मीटर टेस्टिंग करून दिली, परंतु ज्या विद्युत खांबावरून कनेक्शन द्यायचे होते तो सिमेंट पोल मोडल्याने त्या जागी दुसरा नवीन खांब बसवून मगच कनेक्शन देण्यासाठी ऑफिसला अर्ज करण्यात आला होता. परंतु तो खांब अद्यापही बदलला नाही. शिवाय लाईट मीटर घरीच असून साधी पेटी सुद्धा बसवली नाही, तरी सुद्धा जालिंदर गायकवाड यांना 4060 रुपयांचे बिल मिळाले आहे. हा अजब कारभार पाहून गायकवाड यांनी शाखा अभियंता पाटील यांना विचारले असता तुम्ही मीटरची नोंदणी केली तेव्हापासूनच तुमचे बिल चालू असल्याचे अजब उत्तर मिळाले. त्यामुळे विद्युत अधिकारी यांचा मनमानी कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. विद्युत कर्मचाऱ्याचा भोंगळ कारभारामुळे आधीच येलूरमधील 3 शेतकऱ्यांनी आपला जीव गमवावा लागला होता. शिवाय निष्काळजीमुळे कित्येकांची ऊस पिके जळून आर्थिक फटका बसला आहे आणि पुन्हा यात भर म्हणून विना कनेक्शनचे लाईट बिल मिळाल्याने अनागोंदी कारभाराचा कळस झाला आहे. त्यामुळे विद्युत पुरवठा अधिकारी किती दक्षपणे काम करतात याचे उत्तम उदाहरण म्हणजे जालिंदर पाटील यांना आलेले विना कनेक्शनचे बिल होय.
आरग येथील हुलेगिरी फाटा येथे असणाऱ्या म्हैसाळ योजनेच्या कॅनॉलच्या पाण्यात बुडून लिंगाप्पा सिद्धराया मुंजे, बसवंत मगर, मुबारक पठाण या तिघांचा मृत्यू झाला. शुक्रवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली. कर्नाटक येथील गुलबर्गा जिल्ह्यातील कोडगनूर गावात राहणाऱ्या लिंगाप्पा सिद्धराया मुंजे हे अन्य दोघांसमवेत दुचाकीवरून शुक्रवारी रात्री आरगहून बेडगकडे निघाले होते. आरगजवळ असणाऱ्या हुलेगिरी फाट्याजवळ म्हैसाळचा कॅनॉल गेला आहे. त्या कॅनॉल जवळील रस्त्यावरून तिघेही दुचाकीवरून जात होते. कॅनॉलच्या बाजूने असणाऱ्या लोखंडी अँगल खराब झाला आहे. त्या अँगलवरून ते तिघेही पाण्यात पडले. ते पाण्यात पडल्याचे सुमारे अर्ध्या तासानंतर ग्रामस्थांना कळाले. त्यांना त्यातून बाहेर काढण्यात आले, मात्र त्यांचा मृत्यू झाला होता. मिरजेतील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करून त्यांचे मृतदेह आज पहाटे कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आले. दरम्यान याच ठिकाणी अशाच पद्धतीने अनेक अपघात झाले आहेत. म्हैसाळ कॅनॉलवर असलेल्या पुलांवर संरक्षक कटडे अथवा बॅरिकेड नसल्याने अपघात होऊन मृत्यू झाल्याने पाटबंधारे खात्याच्या ढिसाळ कारभारामुळे तिघांचा मृत्यू झाल्याचे ग्रामस्थातून बोलले जात आहे. म्हैसाळपासून ते जतपर्यंत गेलेल्या कॅनॉलवरील पुलाला संरक्षण कटडे अथवा बॅरिकेड नसल्याचे उघड झाले आहे. लवकरात लवकर अशा घटना होऊ नये म्हणून पाटबंधारे खात्याने उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे. मिरजेतील अल्फॉन्स इंग्लिश स्कूलच्या विज्ञान प्रदर्शनास प्रारंभ झाला असून प्रदर्शनाचे उद्घाटन श्री अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाले. यावेळी sangli मिशन सोसायटीचे फादर जोबी, अल्फान्सो स्कूलचे मॅनेजर फादर फ्रान्सिस, मुख्याध्यापक फादर जोशी मायकल तसेच पालक शिक्षक उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी विद्यार्थ्यांनी पुलवामा येथे शहीद झालेल्या जवानांना आदरांजली वाहिली तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. विज्ञान प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी प्रदूषणावर मात, वाहतूक नियंत्रण, वृक्षारोपण, जलसंधारण आदी विषय घेऊन विद्यार्थ्यांनी प्रयोग सादर केले आहेत. अतिशय सुंदर व उत्साहात विज्ञान प्रदर्शन सुरू झाले आहे. उद्घाटन प्रसंगी संजय भोकरे म्हणाले, विद्यार्थ्यांचे आरोग्य महत्वाचे आहे. तुम्ही 90% मार्क मिळवा, पण विद्यार्थ्यांनी 10% आपल्या आरोग्यासाठी वेळ दिला पाहिजे. तुमचं आरोग्य चांगलं असेल तरच शिक्षणाला महत्व आहे. विद्यार्थ्यांचे आरोग्य चांगले असेल तरच भाग्य तुमच्याकडे धावत येईल. विद्यार्थ्यांमध्ये सहनशक्ती कमी झाली आहे. विद्यार्थी आत्महत्या केली जाते. विज्ञानाकडे झेप घेत असताना विज्ञान, ज्ञान, विद्या यामध्ये फरक तसेच विनाशाकडे जाणारे विज्ञान चांगले नसल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी father Joby, father Francis, father Joshi Michael यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. विज्ञान प्रदर्शन पाहण्यासाठी पालकांसह विद्यार्थ्यांची मोठी गर्दी होती.
Alphonsa School students and teachers, young Alphonsians, the scientists are ready with different projects. Alphonsa School Alphonsa 2 2019 is ready. The students are with different projects, scientific projects, and also art and craft, also different variety of entertainment programs. So the students are ready, and this science exhibition exactly should help the students to develop a scientific mentality, scientific attitude, a critical thinking, and also it should help the students to for a problem solving situation and in different way in day-to-day life. Science is important, very much important, and this will give a platform for the students to develop their scientific mentality and attitude, and therein we'll have a wonderful, beautiful world. Thank you.
चहाची उधारी मिळत नसल्याच्या कारणावरून दारूच्या नशेत सांगलीतील राम मंदिर परिसरात असणाऱ्या एका चार्टर्ड अकाउंटंटचे कार्यालय फोडणाऱ्या चोरट्यास आज अटक करण्यात आली. दिलीप विलास माळी असे त्याचे नाव आहे. त्याच्याकडून 1,90,000ची रोकड, एक लॅपटॉप असा 2 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शहर पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेने ही कारवाई केल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक अशोक विरकर यांनी दिली. या प्रकरणी अरविंद देवमाने यांनी फिर्याद दिली होती. शहरातील राम मंदिर चौक परिसरातील हा देवमाने यांच्या कार्यालयाची काच फोडून आत गेला. आतील केबिनमध्ये असलेले छोटे कपाट तोडून त्यामध्ये ठेवलेली 2 लाख रुपयांची रोकड, 20 हजारांचा एक लॅपटॉप आणि त्याची बॅग त्यांनी लंपास केली. मंगळवारी सकाळी कार्यालय उघडल्यानंतर चोरीचा प्रकार उघडकीस आला. दरम्यान सोमवारी रात्री 10:30 ते 11च्या सुमारास ही चोरी झाल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या फुटेजवरून स्पष्ट झाले होते. त्यानुसार तपास करत दिलीप माळी याला अटक करण्यात आली. दरम्यान सीएच्या कार्यालयाजवळच माळी याचा चहाचा गाडा होता. तो त्या कार्यालयात चहा देत होता. त्याची 2,500 रुपयांची उधारी राहिली होती. वारंवार मागूनही ती मिळत नव्हती. तसेच कर्जही वाढले होते. त्यामुळे त्याने दारूच्या नशेत कार्यालय फोडण्याच्या उद्देशाने तेथे गेलो होतो, पण रोकड आणि लॅपटॉप हाती लागल्याने ते चोरल्याची कबुली माळी यांनी पोलिसांना दिली आहे. शासनाकडून मिळालेल्या 100 कोटींचा निधी पदाधिकारी व ज्येष्ठ नगरसेवकांनी पळविला आहे. तर सत्ताधारी भाजप व प्रशासनाच्या अकार्यक्षम कामामुळे जिल्हा नियोजन समिती व समाज कल्याण समितीची 20 कोटींची निधी शासनाकडे परतीच्या मार्गावर असल्याचा आरोप राष्ट्रवादीचे नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी महापालिकेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोर दिवसभर ठिय्या आंदोलन केले. स्थायी सभापती व गटनेत्यांची निधी देण्याचे आश्वासन दिल्यानंतर त्यांनी आंदोलन स्थगित केले. नगरोत्थान योजनेअंतर्गत मंजूर 100 कोटींच्या कामातही मिरजेच्या सदस्यांच्या प्रभागातील कामांना कात्री लावली आहे. काही पदाधिकारी व ज्येष्ठ नगरसेवकांच्या प्रभागात कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च होणार आहे. त्यामुळे सामान्य नगरसेवकांवर अन्याय होणार असल्याचा आरोप योगेंद्र थोरात यांनी केला. तसेच दलित वस्ती सुधारण्यासाठी चालू वर्षात 8 कोटी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला होता. त्यातून मनपाच्या सामाजिक न्याय समितीमार्फत कामांचे नियोजन करून तसे ठरावही झाले, परंतु प्रशासनाने पाठपुरावा केला नाही. परिणामी लोकसभा आचारसंहितेमुळे या महिन्याची सभाच होणार नाही. आता जिल्हा प्रशासनाने केवळ 3 कोटी 68 लाख रुपयांचा निधी शिल्लक असल्याने त्याची यादीही कमी करून द्यावी असे कळविले आहे. त्यामुळे दोन्ही मिळून विकासाचा 20 कोटीहून अधिक निधी बुडीत जाणार आहे. या विरोधात त्यांनी आंदोलन केले. थोरात यांना भविष्यात निधी दिला जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली. त्यानंतर त्यांनी आंदोलन स्थगित केले. जत शहरासह तालुक्यात खुलेआम सुरू असलेल्या जुगार व मटका अड्ड्यांवर सांगलीच्या विशेष पथकाने मोठी कारवाई केली आहे. शुक्रवारी रात्री 10 वाजता शहरातील मकानदार गल्लीतील राजू यादव यांच्या मालकीच्या मटका बुक्कीवर ही कारवाई करण्यात आली. यामध्ये रोख मटक्याची 2480 चिठ्ठ्या, 2 मोबाईल टॅब, 2 कॅल्सी व 2 दुचाकी असा 1,69,934 रुपयांचा मुद्देमाल विशेष पथकाने जप्त केला आहे. मटकाबुकी मालकासह तिघांना त्याच्या घरावर छापा टाकून अटक करण्यात आली आहे. मालक राजेंद्र यादव, दिवाणजी सचिन माने व मोहम्मद शेख यांच्या विरोधात जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पथकाचे पोलीस नाईक अरुण पाटील यांनी फिर्याद दिली आहे. पुन्हा एकदा जत पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंदे जोमात सुरू असल्याचे उघड झाले आहे. नुकतेच जत तालुक्यातील डफळापूर येथे sangli विशेष पोलीस पथकाने खुलेआम सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर कारवाई करून 1,23,920 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला होता. यात 6 आरोपींवर जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. लगेच 4 दिवसात जत शहरातील राजू यादव यांच्या मटकाबुकीवर पथकाने कारवाई केल्याने खळबळ उडाली आहे. sangli jilha पोलीस प्रमुख सुहेल शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली व sangli विशेष पोलीस पथकाचे नूतन उपनिरीक्षक कोडग यांना मिळालेल्या माहितीनुसार कोडग व त्यांच्या सहकाऱ्यांनी ही कारवाई केली. अवैधरित्या वाहनांमध्ये घरगुती गॅस भरून देणाऱ्या कोमल दादासो पाटील याला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ताब्यात घेऊन त्याच्याकडून 11 गॅसच्या टाक्या, मोटार इलेक्ट्रॉनिक वजन काटा असा 1,71,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक सोहेल शर्मा आणि अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराडे यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे विभागाचे प्रथम पथक गस्त घालत असताना पथकातील पोलीस नाईक राजू मुळे यांना बातमीदाराकडून नांद्रे गावात अमोल पाटील यांच्या घरामध्ये वाहनात अवैधरित्या घरगुती गॅस सिलेंडर भरून दिला जात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने त्या ठिकाणी छापा टाकला असता तेथे एकजण वाहनात गॅस भरून देत असल्याचे निष्पन्न झाले. पथकाने त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने आपले नाव कोमल पाटील असे सांगितले. पथकाने त्याच्या घराची झडती घेतली असता त्या ठिकाणी गॅसच्या 11 टाक्या, मोटार इलेक्ट्रॉनिक वजनी काटा आणि एक चारचाकी असा 1,71,500 रुपयांचा मुद्देमाल आढळला. पथकाने तो जप्त केला आहे. sangli ग्रामीण पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल झाला आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे विभागाचे पोलीस निरीक्षक श्रीकांत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, राजू मुळे, संजय पाटील, राहुल जाधव, संदीप गुरव यांनी केले. गेल्या 10 वर्षापासून चोरीच्या गुन्ह्यात पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फरार असलेला आरोपीस अखेर आज जेरबंद केले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील वडगाव येथील निलेश मानसिंग नवले याला सापळा रचून त्याच्या घरातून आज अटक करण्यात आली. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने केली. त्याच्यावर आष्टा पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल आहे. पथकाने त्याला अटक केल्यानंतर पुढील कारवाईसाठी आष्टा पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. इस्लामपूर विभागामध्ये पोलीस उपनिरीक्षक प्रवीण शिंदे यांचे पथक आरोपीचा शोध घेत असताना पोलीस कॉन्स्टेबल संजय कांबळे यांना माहिती मिळाली की चोरीच्या गुन्ह्यातील गेल्या 10 वर्षापासून पोलिसांना गुंगारा देत फरारी असलेला आरोपी निलेश नवले हा वडगावमध्ये त्याच्या घरी असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या विभागाच्या पथकाने छापा टाकून निलेश नवले याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून कसून चौकशी केली असता त्याच्यावर चोरीचे 2 गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले. त्याला ताब्यामध्ये घेत पुढील कारवाईसाठी पथकाने आष्टा पोलीस ठाण्याकडे सुपूर्द केले. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक श्रीकांत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Pravin Shinde, police head constable Sanjay Kamble, Sunil Lokhande, Mahadev Dhumal, Vikas Bhosale यांच्या पथकाने केले.